नमस्कार, आज आपण उपवासाची इडली आणि सांबार कसं बनवायचं हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे आता आषाढ एकादशी येत आहेत, तर सर्वप्रथम तर आपण जास्तीत जास्त करून साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे असेच काही पदार्थ बनवतो उपवासाला. पण एकदा ही इडली आणि सांबार ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी इडली होते. तर यामध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर इडली एकदम परफेक्ट बनणार, त्याचप्रमाणे सांबारसुद्धा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण मी एक वाटी भगर घेतलेली आहे. यालाच काही भागामध्ये उपवासाचा तांदूळ किंवा वरईसुद्धा म्हटलं जाते. त्याचप्रमाणे त्याच वाटीने आपण अर्धा वाटी साबुदाणा घेऊयात. तर आपल्याला हा साबुदाणा भिजतसुद्धा टाकायचा नाही आहे आणि वरईसुद्धा भिजत नाही टाकायची आहे. तर असंच आपण याचं पीठ काढून घेऊयात मिक्सीमधनं. तर एकदम जाडसरही नाहीत आणि एकदम बारीकही नाही, थोडं थोडं जाडसर काढायचं साधारण, म्हणजे इडली जी आहे ना थोडी जाळीदार बनणार. तर त्याच वाटीने अर्धा वाटी दही टाकून घेतलेलं आहे. अर्धा चम्मच यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित क्लॉकवाईज डायरेक्शनला आपल्याला फेटाळून घ्यायचं आहे. तर फेटाळताना आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट हे मिश्रण जे आहे फेटाळून घ्यायचं आहे चांगलं एकजीव होईपर्यंत. मध्ये गरज पडल्यास पाणी टाकायचं आहे थोडं आणि पाणी टाकूनही याला फेटाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर जेवढं तुम्ही फेटाळाल तेवढी इडली मऊ लुसलुशीत होणार, नाहीतर मग व्यवस्थित फेटाळलं नाही तर इडली जे आहेत लुसलुशीत होणार नाही, सॉफ्ट होणार नाही. त्याच पद्धतीने फेटाळण्याची पद्धतही आपल्याला तेवढीच महत्त्वाची आहे. दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचं. रेस्ट केल्यानंतर यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा वापरू शकता किंवा यामध्ये इनो वापरला तरीही चालेल. थोडं पाणी टाकायचं फर्मेंट होण्यासाठी आणि परत याला फेटाळून घ्यायचं आहे. साधारण एखादा मिनिट फेटाळलं तरीही चालेल. तर इथे बघू शकता पीठ आपण व्यवस्थितरित्या फेटाळून घेत आहे. जेवढं पीठ फेटाळाल तेवढी इडली छान होणार, स्पंजसुद्धा छान येणार. तर इथे इडलीचं पीठसुद्धा फेटाळून घेतलेलं आहे आणि इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली लवकर निघणार. त्याचप्रमाणे मी सर्वप्रथम इडली पात्र ठेवून दिलेलं होतं, त्यामध्ये लिंबाची फोड टाकलेली, म्हणजे इडली पात्र खराब होणार नाही. त्याच पद्धतीने यामध्ये आपल्याला इडली टाकून घ्यायची आहे. पूर्ण इडली टाकून घ्यायची आहे, जेवढी तुम्हाला टाकायची एक एक चम्मचनुसार टाकून घेतलेली आहे. याला स्पंज आल्यानंतर ही त्यापेक्षा मोठी होणार. तर बघू शकता इथे मी इडली टाकून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने इडली पूर्ण टाकल्यानंतर आपल्याला इडली पात्रामध्ये लावून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि आता आपण इडली लावून घेतलेली आहे. तर साधारण आपल्याला सात ते आठ मिनिट ही इडली होऊ द्यायची आहे लो फ्लेमला. तर झटपट होऊन जाते आणि जास्त वेळही लागत नाही. त्याचप्रमाणे मऊ लुसलुशीत इडली होते, एकदा नक्की करून बघा. तर आपण सांबार बनवायला घेऊयात. इथे एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी खोबरं, त्याचप्रमाणे अर्धी वाटी पाणी टाकून हे आपल्याला सॉफ्ट असं वाटण करून घ्यायचं आहे. या पद्धतीने कढईमध्ये साधारण तीन चम्मच यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे चालत नसेल तर तुम्ही जिरे नाही टाकले तरीही चालेल. तर यामध्ये खोबरं आणि शेंगदाण्याची पेस्ट टाकून घ्यायची. साधारण दोन ते तीन मिनिट तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे छान. तर यामध्ये आपल्याला फक्त दोनच इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत, कारण ही उपवासाची आपण सांबार बनवत आहे. तर यामध्ये साधारण दोन चम्मच किंवा एक चम्मच काश्मीरी लाल तिखट टाका, यामुळे कलर छान येणार. त्याच पद्धतीने एक चम्मच मीठ टाकलेलं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये करपणार नाही त्यासाठी थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे त्याच मिक्सीच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण करून घेतलेलं होतं. तर या पद्धतीने साधारण एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी सुटेपर्यंत. त्याच पद्धतीने यामध्ये आपण दोन उकडलेले पोटॅटो जे आहेत ते स्लायसेस करून टाकलेले आहेत. जर तुम्हाला स्लायसेस नसेल करायचे तर कच्च्या पोटॅटोचे तुम्ही स्लायसेस करून यामध्ये टाकू शकता. तर एक तीही पद्धत आहे सांबार बनवण्याची. साधारण इथं एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, कमी लागत असेल कमी टाका, जास्त लागत असेल जास्त टाका. तर बघू शकता असा झटपट मस्त झणझणीत सांबार तयार झालेला आहे. शकता की इडली सुद्धा झालेली आहे. तर इडलीला स्पंजसुद्धा छान झाले छान आलेला आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चमच्याला इथे मी तेल लावून घेतलेलं आणि इडली काढून घेतलेली, म्हणजे इडली लवकर निघणार. बघू शकता या पद्धतीने मस्त पांढरी शुभ्र इडली झालेली आहेत आणि स्पंज देखील बघू शकता किती छान असा स्पंज आलेला आहे. तर या पद्धतीने मऊ लुसलुशीत अशी इडली झालेली आहे. तर मऊ लुसलुशीत इडली कशी बनवायची, सांबार कसा बनवायचा हे मी तुम्हाला योग्य पद्धतीने सांगितलेलं आहे. तर प्रमाण तुम्ही योग्य घ्या, इडली मऊ लुसलुशीतच होणार आणि स्पंजसुद्धा छान येणार. जर तुम्ही इडली व्यवस्थित केली, टिप्स फॉलो केल्या तर इडली छान होणार. तर त्याचं प्रमाण जे आहे ते सांगितलेले आहे. एक वाटी भगर तर अर्धा वाटी साबुदाणा या पद्धतीने करून घ्यायची आहे. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली आजची रेसिपी. त्याच पद्धतीने आषाढ एकादशीला ही रेसिपी नक्की करून बघा. तर साबुदाणा त्याच पद्धतीने आपल्या साबुदाणा वडे नेहमीच खातो, तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.